तुम्हाला विश्वासच बसणार नाही की दह्यामध्ये पाणी घालून इतका भारी आणि टेस्टी पदार्थ तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. मस्त चटपटीत लागतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आहे ना अगदी जबरदस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ही रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. वरतून मस्त क्रिस्पी आणि आतून मस्त भाज्यांचं स्टफिंग असलेली ही रेसिपी चवीला अफलातून लागते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा अर्धी वाटी मी दही घेतलेले. आता हे दही तुम्ही आहे ना आंबट किंवा कमी आंबट कुठलंही घेऊ शकता, काही फरक पडत नाही. आता इथं अर्धी वाटी दही घेतलेले, त्यासाठी ना अर्धा ग्लास पाणी घातलेले आणि हे दही आहे ना आपल्याला छान असं फेटून घ्यायचे, जेणेकरून दह्यामध्ये जर काही गुठळ्या असतील त्या मोडल्या जातील आणि याचं ताक तयार होईल. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर आहे ना हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचे, कारण मीठ आहे ना ताकामध्ये छान असं मिसळलं गेलं पाहिजे. आता यामध्ये ना एक कप, माझा मेजरिंग कप आहे हा, तर एक कप आहे ना हा बारीक रवा घातलेला आहे. आता रवा तुमच्याकडं कुठलाही असला ना तरी चालेल, तुम्ही मोठा रवा किंवा जाडा रवा घातला तरी हरकत नाहीये. आता हा रवा चांगला मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स घालायचे. चिली फ्लेक्स आहे ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याने आहे ना टेस्ट खूप भारी लागते. आणि आहे ना हा व्हिडिओ आहे ना तुम्ही कुठेही स्किप करू नका. खूप भारी ही रेसिपी झाली आणि माझ्या घरातल्यांना तरी खूप आवडली, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आता इथं ना मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये ना हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचे आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. एवढंच काळजी घ्यायची की जो रवा आहे याच्या गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीयेत. याचा आहे ना मस्त असा गोळा तयार झाला पाहिजे. आणि जसा आपला बघा चपातीचा गोळा असतो ना अगदी सेमी सॉफ्ट, तसा गोळा हा करून घ्यायचा आहे आणि काही सेकंदामध्ये ना हा गोळा अगदी व्यवस्थित करून तयार होतो. तर इथं बघा तेल न घालता किंवा तूपही न घालता मस्त असा याचा गोळा करून तयार झालेला आहे. आता हे जितकं तुम्ही आहे ना छान असं मिक्स करून घ्याल ना तितकाच बघा गोळा छान असा सॉफ्ट होतो. आणि आहे ना इथं बघा आता याचा गोळा करून तयार झालेला आहे. आता हा पॅन एका साईडला ठेवते आणि इथं आहे ना एक छोटा बाउल घेतलाय, यामध्ये आहे ना ताजा हिरवा मटार घालून घेतलाय. तर यामध्ये बघा अगदी थोडंसं पाणी घालून घेतलंय आणि एका उकळीतून फक्त आपल्याला हा मटार काढून घ्यायचा आहे. अगदी जास्त ओव्हर कुक करायचा नाहीये. जर तुमच्याकडं फ्रोझन मटार असेल ना तो जरी वापरला तरी चालतो. आता इथं एक मी चॉपर घेतलेला आहे आणि हा चॉपर खरंच खूप छान आहे. मला तरी अगदी माझं काम आहे ना अगदी निम्मं झाल्यागत होतं या चॉपरमुळं. आता इथं मी काही भाज्या कट करून घेते. तर इथं सर्वात पहिल्यांदा आहे ना एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि हा कांदा आहे ना अगदी मोठा मोठा आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा मी चॉपरमध्ये घालून घेते. इथं मी एक आहे ना लांब शिमला मिरची घेतलेली आहे आणि यातला आहे ना आतला बियाचा पोर्शन तो काढून घ्यायचा आहे. तसाही बघा ही मिरची जी असते ना अगदीच तिखट नसते, तुमच्याकडं जर ढोबळी मिरची असेल ना ती घेतली तरी हरकत नाही आहे. आणि याचे ना अगदी मोठे मोठे असे तुकडे करून घेते, कारण हे सुद्धा आहे ना आपल्याला चॉपरमध्येच घालायचं आहे. तर इथं चॉपर घेते आणि या चॉपरमध्ये ह्या भाज्या घालून घेते. तुमच्याकडे जर अजून दुसऱ्या कुठल्या भाज्या असतील ना त्या घातल्या तरी चालेल. यामध्ये तुम्ही बीट गाजरसुद्धा घालू शकता. आता इथं मी एक छोटंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि हा सुद्धा आहे ना आपल्याला अगदी मोठा मोठा असा कट करून घ्यायचा आहे. इथं मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालणार आहे, तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदीच तुम्हाला जर अगदी कमी तिखट हवं असेल ना तरी नाही घातलं यामध्ये तरी चालणारच आहे, कारण यामध्ये ना आपण पुढचे काही बेसिक मसालेसुद्धा घालणार आहे. तर इथं जो मटार आपण शिजवून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे आणि इथं मी आता चॉपरचं झाकण लावून घेते आणि वरतून आहे ना असं हे प्रेस करायचं आहे. अगदी काही सेकंदामध्ये ना सगळ्या भाज्या आपल्याला पाहिजे तशा चॉप करून होतात. आणि खरं सांगते हा चॉपर जेव्हा मी घेतला ना मला असं वाटलं नव्हतं की इतकं छान याचं काम असेल, पण खरंच खूप छान वाटला हा चॉपर मला. जो आपला दोरीचा चॉपर असतो ना त्याच्यापेक्षा हा खूप छान आहे. आणि अगदी बघा भाज्यांमधून पाणी रिलीज झालेलं नाही आहे, अगदी मस्त कोरड्या कोरड्या ह्या भाज्या चॉप झालेल्या आहेत. आता ह्या भाज्या आहेत ना मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि यामध्ये ना आपल्याला काही अगदी बेसिक मसाले घालून घ्यायचेत. आणि जर तुमच्याकडे ते मसाले नसले ना तर तुम्हाला पुढं सांगणारच आहे मी त्याच्याऐवजी तुम्ही काय घालू शकता. तर इथं बघा मी एक चमचा ना हा फ्रँकी मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडं फ्रँकी मसाला असेल तर घाला, नसेल तर याऐवजी ना तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता. त्याने सुद्धा आहे ना टेस्ट खूप भारी लागते आतल्या सारणाची. आता इथं ना मी मिक्स हर्ब्स घातलेले आहेत, जे आपण पिझ्झा बनवताना वापरतो ते घातलेले आहेत. यामध्ये ना तंदुरी सॉस आहे हा माझ्याकडं. जर तुमच्याकडं तंदुरी सॉस नसेल तर यामध्ये ना 1 ते 2 चमचे तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा घालू शकता, नाहीतर मग शेजवान चटणीसुद्धा घालू शकता. आता हे सॉस घातल्यानंतर आहे ना आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा मी मेयोनीज घातलेले, तर मेयोनीज अवश्य घाला, त्याने ना चव खूप भारी लागते या रेसिपीची, या पदार्थाची. आता जे चमच्याला लागलेलं आहे ना ते काढून घेते. आणि हे ह्या सगळ्या भाज्या आहेत ना आपल्याला आणि हे जे सॉसेस घातलेत आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा आपण इथं मिठाचा अजून कुठंही वापर केलेला नाही आहे. तर मीठ आपल्याला यामध्ये ना लगेच वापरायचं नाही आहे. जर मीठ लगेच वापरलं ना तर काय होतं, भाज्या ज्या आहेत ना त्या स्वतःचं पाणी सोडायला लगेच सुरुवात करतात आणि हे मिश्रण आहे ना अगदी ओलं ओलं होऊन जातं. आता इथं जो आपण पिठाचा गोळा होता मिक्स केलेला, तर हा पिठाचा गोळा आहे ना आपल्याला हाताने चांगला असा मळून घ्यायचा आहे, म्हणजे जो बारीक रवा होता तो. आणि बघू शकताय इथं मी बघा सुरुवातीपासून आहे ना तेल वापरलं नव्हतं, तर आता आहे ना आपल्याला अगदी थोडंसं ठेंबर तेल घालून घ्यायचं आहे आणि हा गोळा आहे ना छान असा मऊसूद मळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आहे ना याला चिकटपणा खूप भारी येतो. आणि हे जे वरचं आवरण आहे ना त्यालासुद्धा आहे ना चव खूप भारी येते, कारण यामध्ये आपण तसंही दही घातलेले, ताक घातलेले. आता बघा गोळा चांगला असा मळून घेतला की यातला आहे ना अगदी थोडासा आहे ना लिंबा एवढा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि बघू शकताय अगदी लिंबा एवढाच मी गोळा काढून घेतला, लिंबापेक्षा मोठा गोळा नका घेऊ, नाहीतर मग काय होईल ना अगदीच मोठी होईल ही बाउल्स. आता इथं मी एक चॉपिंग बोर्ड घेतला आहे माझा, जो मी रेग्युलर वापरते तो. आणि हा चॉपिंग बोर्डवर आहे ना आपल्याला हा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने हा लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता याला चिरासुद्धा आहेत ना अगदी अगदी कमी पडलेले आहेत. तर याचा आहे ना पुरीसारखा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता इथं बघा जे आपलं सारण होतं ना त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण मिठाशिवाय ना याला चवच लागणार नाही. आता इथं बघा माझ्याकडं की नाही चीज स्लाइस होती आणि लाईट गेली होती, त्याच्यामुळं ही चीज स्लाइस होती ना ती थोडीशी नरम पडली होती. तर मग मी ही चीज स्लाइस आहे ना यामध्ये घालून घेणार आहे. तुमच्याकडं जर प्रोसेस चीज असेल ना ते घातलं ना तरी चालेल. तर इथं मी 2 चीज स्लाइस घालून घेतलेली आहे आणि याचे ना अगदी हलक्या हाताने असे तुकडे करून यामध्ये मिक्स करून घेतलेले. आता इथं जो आपण पुरी करून घेतली होती त्यामध्ये ना हे सारण छान असं घालून घ्यायचं आहे, स्टफ करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आहे ना मी हे सारण बघा जितकं जास्त यामध्ये बसेल ना तितकं सारण घाला, त्याच्यामुळे ना याची टेस्ट खूप भारी लागते, नाहीतर काय होईल ना नुसतंच पिटाळ पिटाळ लागेल. तर मी आहे ना 1 ते 1.5 चमचा इथं हे सारण घालून घेतलेले आहे. आणि वरचं आहे ना जो पोषण आलेलं आहे ना पीठ आलेले ते काढून घ्यायचं. जसं आपण मोदक बनवतो की नाही त्या पद्धतीनं हे असं बनवून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही आहे ना डायरेक्ट तेलावर फ्रायसुद्धा करू शकता, नाहीतर मग आहे ना तुम्ही मोमोजसारखे ना उकडूनसुद्धा घेऊ शकता. तर मी तसं नाही करणार आहे, तर मी ना याला अगदी कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर इथं बघा, जसं आपण मोदक बंद करतो ना तसाच मोदक याचा बंद करायचा आहे आणि वरती जो थोडासा पिठाचा गोळा येतो तो काढून घ्यायचा आहे आणि छान असं आहे ना लाडू जसं आपण वळतो का नाही तसं याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. अजिबात बघा शॅलो फ्राय करत असताना सुद्धा आहे ना तेलामध्ये फुटत नाही, काही नाही, अगदी मस्त असे होऊन जातात. आणि इथं सगळे हे मी करून घेतलेले आहेत आणि इथं ना मी एक अप्पे पात्र ठेवलेले, यामध्ये ना आपल्याला अगदी ठेमठेमभर सगळ्या वाट्यांमध्ये तेल घालून घ्यायचे आणि जे आपण गोळे बनवले होते ते यामध्ये ना अगदी एक एक असा ठेवून घ्यायचा आहे. तर इथं ना हा एक एक गोळा असा मी ठेवून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघताय, कारण मला आहे ना हे जाणून घ्यायला खूप जास्त आवडेल. आणि व्हिडिओवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. माझ्या फेसबुक पेजला जे की मी आता नवीन उघडलेले त्याला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि त्याचं नावसुद्धा ना मेजवानी जेवणाचीच पेज आहे, अगदी वेगळं नाव असं काही ठेवलेलं नाही आहे. आणि इंस्टाग्रामलासुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की कळवा, कारण खरंच खूप तुमच्या कमेंट्स ऐकून आहे ना मनाला खूप एक दिलासा भेटल्यागत भेटतो. आणि जर माझं आहे ना बोलताना थोडंसं शब्द इकडं तिकडं होत असतील ना तर थोडंसं समजून घ्या. आणि इथं बघा अगदी आहे ना कमी तेलावरती आहे ना हे छान असे आपल्याला फ्राय करून घ्यायचेत. आणि जर एखादा गोळा चिटकत असेल ना तर इथं सुरीने ना तुम्ही असा वर खाली करू शकता, अजिबात आहे ना फुटत नाही किंवा वरतून मस्त असा क्रिस्पी होतो. शिवाय याला तेलसुद्धा जास्त लागत नाही. तर इथं बघा हे सगळे गोळे मी करून घेतलेले आहेत. आणि खरं तर आहे ना याला स्टफ मोमोजसुद्धा म्हणू शकता तुम्ही. खूप भारी रेसिपी झालेली आहे तुम्ही. आणि ही रेसिपी आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर, आणि नसेल आवडला तर डिसलाईकसुद्धा करू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि गमतीशीर रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.